कोल्हापूर येथे दिनांक 8 मार्च 2024 रोजी शाहू स्मारक भवन येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पी. कुमार प्रेझेंट्स आणि SP 9 Marathi entertainment news channel media partner आयोजित सूर तेज छेडिता रोमॅन्टिक गीतांचा कार्यक्रम व विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महिला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. तसेच SP 9 Marathi माध्यम समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील यांच्या शुभ हस्ते नारळ वाढून कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रथम गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर रोमॅन्टिक सदाबहार गाण्यांनी रसिकजनांना मंत्रमुग्ध केले. रसिकजनांनी भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमांमध्ये पोलीस प्रशासनमधील काही छंद असणारे गायक यांनीही सूर धरून रसिकजनांना टाळ्यांच्या कडकडाटामध्ये उत्साही वातावरणामध्ये सदाबहार गाणी सादर केली. समाजामध्ये पोलिसांच्या वरील वाढता ताण पाहता त्यातूनच थोडासा राखीव वेळ काढून आपला छंद जोपासताना हे या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिले आहे. त्यांचे कौतुकास्पद काम आहे. त्याचबरोबर गायक कुतुब मुजावर यांनी तर रेणुका देवीवर खूप चांगल्या पद्धतीने गाणी गायली. त्यांना रसिकजनांमधून टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद मिळाला. त्यांनी जे स्टेजवर सादरीकरण केले ते लोकांना खूप भावले. असे अनेक गायकांनी आपल्या सादरीकरण उत्तम प्रकारे केले. असे उपक्रम प्रत्येक वर्षी पी. कुमार स्टुडिओच्या माध्यमातूनच होत असतात. कुमार हे नवीन कलाकारांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देत असतात. त्यांच्या या कार्याला समाजामधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. 8 मार्च महिला दिनाचे औचित्य साधून SP 9 media Nirbhaya woman असोसिएशनच्या वतीने गाव, तालुका, जिल्हा पदाधिकाऱ्यांना ID, निवडपत्र आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये निवड केलेल्या पदाधिकारी सुनीता हनिमनाळे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष, रूपम लिगाडे, करवीर तालुका अध्यक्ष, वासंती कांबळे, कोल्हापूर जिल्हा संघटक, सीमा पाटील, रुकडी इचलकरंजी शहर उपाध्यक्ष, तेजस्विनी काशीद, उपकार्याध्यक्ष, प्रियांका शिर्के पाटील, कोल्हापूर कार्याध्यक्ष, राजलक्ष्मी पाटील, हातकणंगले तालुका अध्यक्ष, ॲडव्होकेट माधुरी म्हेत्रे पाटील, कोल्हापूर शहर संघटक, मुनिरा शौकत मुजावर, रुकडी महिला संघटक आणि स्नेहल घरपणकर निवेदिका ह्या आहेत. सर्व पदाधिकाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेणुताई पवार यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे SP 9 Marathi माध्यम समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील, सौ रोजाना जावेद आंबी, प्राध्यापिका मेघा पाटील, संस्थापक अध्यक्ष SP 9 media Nirbhaya woman association, सौ सुनीता हनिमनाळे, सरोजिनी बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष आणि SP 9 media Nirbhaya association Kolhapur जिल्हा उपाध्यक्ष, शिल्पा पाटील, ॲडव्होकेट सरिता वसंतराव राजे भोसले, विद्या राजेंद्र इंगवले, जेल पोलीस अधिकारी आणि पी. कुमार. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे मीडिया कव्हरेज घेण्यासाठी senior video editor Taufiq Jamadar, graphic designer Saurabh Patil, वृत्तसंपादक शुभमराज कोगनुळी आणि स्टुडिओ पदाधिकारी व प्रेक्षक उपस्थित होते.